आपण देऊन त्यांना सांगतोय की आमचं काम असंच राहणार नम्रताताईंना पण पुन्हा एकदा आभार आहे, रुपालीताईंना.
नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. कशिश पार्क येथे सध्या आपण आहोत आणि आपण बघू शकतो आज बाल दिवस आणि बाल दिनाचं औचित्य साधून लहान मुलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन आज कशिश पार्क येथे करण्यात आलेलं आहे.
देश तो महान, नाचती मुले जिथे देश तो महान, हसती मुले जिथे देश तो महान, नाचती मुले जिथे देश तो महान.
शिवसेनेचे माजी नगरसेवक विकास रेपाळे आणि माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून हे भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे.
कुणी असते आजारी, कुणी संकटात, पाठीशी मायेचे उभे लाख हात. कुणी असते आजारी, कुणी संकटात, पाठीशी मायेचे उभे लाख हात. भयनसे मुले जिथे देश तो महान, हासती मुले जिथे देश तो महान, नाचती मुले जिथे देश तो महान, हासती मुले जिथे देश तो महान. जाती भेद धर्म भेद वर्ण भेद नाही, बाल विहंग विहराया मुक्त दिशा दाही. जाती भेद धर्म भेद वर्ण भेद नाही, बाल विहंग विहराया दिशा दाही. उमलती मुले जिथे देश तो महान, नाचती मुले जिथे देश तो महान, हासती मुले जिथे देश तो महान, नाचती मुले जिथे देश तो महान.
सरस्वती मंदिर ट्रस्ट पूर्व प्राथमिक विभाग ठाणे व स्वामिनी महिला मंडळ कशिश पार्क यांच्या संयुक्त विद्यमानाने यांच्या सहकार्याने बाल दिनानिमित्त खास 3 ते 10 वर्ष वयोगटातील मुलांसाठी हस्ती मुले जिथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
सर्वांना शिकवाया सुंदर या शाळा, घर अंगण झुले झुला तिथे खेळ वारा. सर्वांना शिकवाया सुंदर या शाळा, घर अंगण झुले झुला तिथे खेळ खेळा, खेळती मुले जिथे देश तो महान, नाचती मुले जिथे देश तो महान.
आपण बघू शकतो मुलांचा सर्वांगीण विकास साध्य करणाऱ्या अनेक खेळणी, गाणी, गोष्टी, चित्रकला, हस्तकला अशा अनेक कृतींनी भरगच्च अशा या नाविन्यपूर्ण कार्यक्रमाचं आपण बघू शकतो आयोजन करण्यात आलेलं आहे.
कुणी असती आजारी, कुणी संकटात, पाठीशी मायेचे उभे लाख हात.
मोठ्या प्रमाणात लहान चिमुकले आपल्याला या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळतात. आणि महत्वाचं म्हणजे आपण बघू शकतो शिवसेनेचे माजी नगरसेवक विकास रेपाळे असतील, सोबतच माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव असतील, यांच्यासोबत आपण बघू शकतो हा बाल दिन जो आहे त्या सर्व चिमुकल्यांसोबत जे उद्याचं देशाचं भविष्य आहे त्यांच्यासोबत आपण बघू शकतो हा सुंदर असा बाल दिन जो आहे तो साजरा करताना आपल्याला पाहायला मिळतात.
कुणी असते आजारी, कुणी संकटात, पाठीशी मायेचे उभे लाख हात. भयनसे जिथे देश तो महान, नाचती मुले जिथे देश तो महान, हसती मुले जिथे देश तो महान, नाचती मुले जिथे देश तो महान.
मोठ्या प्रमाणात या परिसरातील लहान लहान चिमुकले या सुंदर अशा कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्या हाती आपण जर त्यांनी पाहिलं तर त्यांनी खूप सुंदर सुंदर ही कलाकृती साकारलेली आहे. त्यांच्या हाती हे सगळे फलक
गणपती बाप्पा. एकदा बाप्पाचा गजर म्हणूयात सगळ्यांनी मस्त.
देखील आपल्याला पाहायला मिळतात.
एक एक नाव सांगते, सगळ्यांनी म्हणूयात आपण. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
सरस्वती मंदिर ट्रस्ट, पूर्व प्राथमिक विभाग ठाणे व स्वामिनी महिला मंडळ कशिश पार्क यांच्या सहकार्याने बालदिनानिमित्त खास 3 ते 10 वर्ष वयोगटातील मुलांसाठी आपण पाहू शकतो हस्ती मुले जिथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया. मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया. मोरया मोरया महागणपती मोरया. मोरया मोरया महागणपती मोरया.
आणि या कार्यक्रमामध्ये मुलांचा सर्वांगीण विकास साध्य करणाऱ्या अनेक खेळणी असतील, गाणी असतील, गोष्टी असतील, चित्रकला, हस्तकला असे अनेक कृतींनी भरगच्च असा हा कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
मोरया मोरया मोरेश्वरा मोरया. मोरया मोरया मोरेश्वरा मोरया.
आणि लहान लहान चिमुकल्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया. मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
नानासाहेब धर्माधिकारी उद्यान कशिश पार्क येथे हा संपूर्ण
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
कार्यक्रम सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया. मोरया मोरया गिरिजात्मका मोरया.
मोठ्या प्रमाणात चिमुकल्यांनीही या सुंदर अशा उपक्रमामध्ये सहभाग घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
मोरया मोरया गिरिजात्मका मोरया.
हा पुस्तक
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
लहान लहान चिमुकल्यांना आपली परंपरा, आपली संस्कृती त्यांच्यापर्यंत पोहोचावी या प्रामाणिक
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मुलांना जाऊ दे.
उद्देशाने आपण बघू शकतो हस्ती मुले जिथे या सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
चला मुलांना पण परत खेळायला जाऊया छानपैकी. आपल्याला 6:30 पर्यंत वेळ आहे कारण
आणि माजी नगरसेवक विकास रेपाळे यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो. हे बाळा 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 बाळा
आणि जे निघाले असतील त्यांनी त्या काउंटरला फक्त खाऊ आणि मला असं वाटतं मुलांचं ठेवलेलं आहे तर काही सांग ते घेऊन नंतर बाहेर पडा.
या चिमुकल्यांना शुभेच्छा दिल्या जातात. मोठ्या प्रमाणात या परिसरातील
नाही
जे बाहेर
स्थानिक आपल्याला या कार्यक्रमामध्ये सहभागी
नाही
निघतील त्यांनी
झालेले आपल्याला
आपण त्या
खाऊ आणि हे घेऊन
पाहायला मिळतात.
काउंटरवर घ्या परत ज्यांना जायचंय त्यांनी सगळ्यांनी खेळा, खेळ सुरू राहणार आहे.
खेळ सुरू राहणार आहे. आणि ज्यांना निघायचंय त्यांनी फक्त मुलांसाठी खाऊ आणि बक्षीस आहे ते घेऊन बाहेर पडायचं आहे.
खरं तर हे सगळे चिमुकले देशाचं उद्याचं भविष्य आहेत आणि त्यांच्यापर्यंत आपली संस्कृती पोहोचावी या प्रामाणिक उद्देशाने या सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
धन्यवाद. सगळ्या मुलांनी आणि पालकांनी वेगवेगळ्या खेळावर जा.
ज्यांच्या पुढाकाराने, ज्यांच्या कल्पनेतून खरं तर हा सुंदर असा कार्यक्रम राबविण्यात आलेला आहे, असे शिवसेनेचे माजी नगरसेवक विकास रेपाळे आपल्यासोबत जोडलेले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. साहेब, खरं तर देशाचं भविष्य ही सगळी लहान मुलं आहेत आणि या लहान मुलांसाठी सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन आपल्या संकल्पनेतून करण्यात आलेलं आहे, काय सांगा?
नाही नाही नाही, संकल्पना माझी नाही आहे. म्हणजे अगदी प्रामाणिकपणे संकल्पना सरस्वती मंदिर ट्रस्ट, पूर्व प्राथमिक विभाग आणि स्वामिनी महिला मंडळ, म्हणजे सरस्वती मंदिर ट्रस्टच्या या सर्व शिक्षिका आणि मराठी शाळेचं महत्व टिकवणाऱ्या या सर्व शिक्षक, आमच्या महिला भगिनी, आमच्या कशिश पार्कमधल्या महिला भगिनी यांनी मिळून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे.
हॅलो, 6 वाजता काउंटरवर येऊन सगळ्यांनी स्नॅक्स आहेत त्यांना. अजून 5:30च वाजताय, छान खेळा.
बाल मेळावा आज खऱ्या अर्थानं मला असं वाटतं दिवस सार्थकी लागला, कारण या बाळगोपाळांमध्ये मिसळता आलं. बालदिनानिमित्त त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू, त्यांचा खेळात असलेला निरागसपणा हा सगळा अनुभवता आला. मला देखील कुठेतरी लहान झाल्यासारखं वाटलं आणि एक चांगला असा उपक्रम या आमच्या सगळ्या स्वामिनी महिला मंडळाचे सगळे लोक आहेत या ठिकाणी. नम्रता भोसले मॅडम आहेत, वैशाली ताई आहेत, रजनी वहिनी आहेत आणि हे सगळे शिक्षक आहेत पूर्व प्राथमिक विभाग सरस्वती मंदिर ट्रस्टचे. खऱ्या अर्थानं बालदिन साजरा झाल्याचा आनंद आहे. तुम्ही बघू शकता किती निरागस लहान मुलं आहेत ही, यांच्यामध्ये मिसळता आलं याच्यापेक्षा मोठा आनंद काही नाही.
सर, किती महत्वाचं अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन होणं?
बघा, राजकीय कार्यक्रम हे होतच असतात हो, पण असं काहीतरी जेव्हा घडत असतं तेव्हा तो अतिशय आनंद देणारा क्षण असतो. आपण कधीच क्रेडिट घ्यायचं नसतं, ते आपोआप लोक तुम्ही जे करता ते लोकांना दिसत असतं. आणि मला असं वाटतं की ही लहान मुलं या ठिकाणी आले, ते छानसं उद्यान बघताय, मंदिर बघतायत या, आणि ते त्यांचे खेळ आणि त्या सगळ्या याच्यामध्ये अगदी अखंड असं बुडून गेलेले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद महत्वाचा आहे. आज बालदिन आहे, खऱ्या अर्थानं बालदिन साजरा होतोय असं मला वाटतं. आणि हे पुढचं भारताचं भविष्य आहे ही मुलं, आणि ते मराठीत शिकणार आहेत, हे देखील तितकंच महत्वाचं आहे.
आणि खूप सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
सरस्वती मंदिर ट्रस्ट आणि आमचं कशिश पार्कमधील गेले काही वर्ष सामाजिक कार्य करणारे स्वामिनी महिला मंडळ या दोघांच्या विद्यमाने हा कार्यक्रम आपण इकडे या डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उद्यान इथे आयोजित केला आहे. आणि तुम्ही बघत असाल, खूप सुंदर असा उपक्रम आहे. खेळ, अभ्यास, चित्रकला, हस्तकला, कला आणि एक सामाजिक भान असे विविध खेळ या ठिकाणी मांडलेत. उद्यान बनवल्यापासून मला असं वाटतं खऱ्या अर्थाने आज तो उद्यानाचा उपयोग झालाय, कारण हे इतकं छान लॉन पण आम्ही म्हणजे कधी त्या ठिकाणी मुलं नसायची, मुलांचं खेळायचं सेक्शन पाठी आहे, पण ज्या पद्धतीने ह्याचं युटिलायझेशन केलंय खूप सुंदर आहे. आणि मला असं वाटतं बालदिन आहे, मुलांचं म्हणजे आपलं या भारताचं उज्ज्वल भविष्य आहे आणि मुलं शिकली पाहिजेत, मोठी झाली पाहिजेत, त्याचबरोबर सामाजिक भान देखील असलं पाहिजे. ही एक शाळा आहे अशी ठाण्यातली नावाजलेली शाळा की ह्या सर्व पद्धतीने नुसतं शैक्षणिक नाही तर मुलाच्या सर्वांगीण विकासाचं काम करते. आणि आम्हाला खूप आनंद आहे की अशा पद्धतीचे हे स्तुत्य उपक्रम या ठिकाणी होतात आणि कायमस्वरूपी होत राहतात. कारण कधी छोट्या मोठ्या पिकनिक्स असल्या तरी पण आम्ही जे काही उद्यानं माझ्या प्रभागात आहेत आपण त्या पद्धतीने मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करतो. उद्यान बनवणं मला असं वाटतं सोपं आहे, पण मेंटेन ठेवणं तितकंच कठीण आहे. तुम्ही सर्व पत्रकार वारंवार उद्यान मेंटेनन्स ठेवण्यासाठी तुम्ही नेहमी जीवाचा आटापिटा करत असतात. आणि मला असं वाटतं आम्ही कुठे ना कुठेतरी एक सुशिक्षित, मी असू, विकास रेपाळे साहेब असू, आम्ही दोघेही हॉर्टिकल्चरचं नॉलेज घेतलेलं आहोत. त्याच्यामुळे उद्यानाची निगा देखभाल राखणं हे आमचं एक आद्य कर्तव्य समजतो आणि या पद्धतीने हे उद्यान आम्ही ठेवलेलं आहे आणि हे कायमस्वरूपी असंच असतं. मला असं वाटतं तुम्ही आम्हाला न सांगता कधी आलात तरी तुम्हाला त्याच पद्धतीने उद्यान इतकं सुंदर नीटनेटकं दिसेल. बाजूला एक आपल्या गणरायाचं मंदिर या संपूर्ण विभागाचं श्रद्धास्थान आहे आणि या ठिकाणी छान असा कार्यक्रम इथे होतोय, त्याबद्दल आणि तुम्ही कव्हर करायला आला त्याबद्दल खूप खूप आभार. Thank you.
नक्कीच आपण पाहिलं, खूप सुंदर असा हा कार्यक्रम आहे. मॅडम, आज सुंदर असं आयोजन करण्यात आलेलं आहे. कार्यक्रमाविषयी आणि आजच्या ज्या संकल्पनेविषयी एकंदरीत काय सांगाल?
आधी प्रथम मी माझी ओळख देते. मी सरस्वती मंदिर ट्रस्ट पूर्व प्राथमिक मराठी माध्यमाची मुख्याध्यापिका आहे आणि बालदिनी आपण हा खास कार्यक्रम मुलांसाठी मोकळ्या मैदानामध्ये किंवा जागेमध्ये करत आहोत. याचं मुख्य कारण असं की आमची शाळा जी मराठी माध्यमाची आहे ती अनेक प्रकारे मुलांच्या विकासासाठी काम करत असते. विविध प्रकारे विविध खेळातनं मुलांच्या क्षमतांना वाव देत असते, पण ते लोकांपर्यंत पोहोचवणं आणि आम्ही आज इकडे बालदिन साजरा करत आहोत. मला खरोखरच आभार मानायचे आहेत ते म्हणजे या उद्यानाच्यासाठी आम्हाला जी संधी दिली किंवा तिथे आम्हाला परवानगी दिली त्याच्यासाठी नम्रताताईंचे, सरांचे मी खरोखर मनापासून आभार मानते. आणि अतिशय सुंदर असं हे उद्यान आहे की पाहता क्षणी कोणीही प्रेमात पडेल, कारण खूप स्वच्छ सुंदर असं ते राखलेलं आहे आणि त्याच्यामुळेच आज इकडे अतिशय सुरक्षितपणे सगळी मुलं बालदिनाचा खेळातून आनंद घेत आहेत. आणि असंच मराठी शाळेला सगळ्यांनी छान जवळ करावं, तिथे जास्तीत जास्त प्रवेश घ्यावा या उद्देशानेच आमची सगळी बालमंडळी आज इकडे तुम्हाला विविध शैक्षणिक खेळ खेळताना दिसून येतील.
स्वामिनी महिला मंडळाचंही अत्यंत महत्वाचं योगदान आजच्या कार्यक्रमासाठी, काय सांगाल?
जेव्हा ही संकल्पना मॅडम घेऊन आल्या होत्या की सरस्वती मंदिर ट्रस्ट मराठी शाळा ह्यांना मुलांना बालमेळावा घ्यायचा आहे, तेव्हा स्वामिनी महिला मंडळांनी खूप म्हणजे आनंदाची गोष्ट वाटली की आपण कोणत्या तरी चांगल्या उपक्रमासाठी हातभार लावत आहोत. मला वाटतं 1-2 दिवसाच्या आतच, म्हणजे 1-1.5 दिवसातच आम्ही ही सोय केली होती त्यांची, कारण वेळ कमी होता. त्यांनी जेव्हा सांगितले की अशी अशी संकल्पना आहे, आमची मुलं आहेत, तर तुमच्या पण सोसायटीमधली कोण मुलं येत असतील तर त्यांना हे करा. आपण बॅनर वगैरे बनवून ग्रुपवर टाकले, सर्वांना हे केलं आणि तुम्ही बघत आहात खूप अतिशय सुंदर म्हणजे ह्या गोष्टीसाठी प्रतिसाद मिळाला आहे. मुलं खूप उत्सुकतेने आलेली आहेत आणि आनंद होत आहे की हल्ली कल सगळ्यांचा इंग्लिश मीडियमकडे आहे, तर मराठी शाळेकडे हा कल असणे खूप चांगली गोष्ट आहे.
बरोबर,
म्हणजे जे पालकांनी घेऊन आले आहेत त्यांना आम्ही खूप त्यांचे पण आभार मानतो की मराठी माध्यमाच्या ह्यांना त्यांनी मुलांना घातले आहे. आमचं तेच म्हणणं आहे की मराठी इंग्लिश असं काही नाही आहे. आज मराठी शाळा जरी असली त्यांनी इतकं सुंदर त्यांनी आयोजन केलेलं आहे की सर्वांना आवडेल त्या गोष्टीचं. आणि मला वाटतं की नक्कीच लोक मराठी शाळेकडे पुन्हा जाण्याचा विचार करतील, फक्त इंग्लिश माध्यमाकडे जाणार नाही. मुलांना वेगवेगळ्या प्रकारे त्यांचे उपक्रम आहे. तुम्ही बघत असाल चित्रकला आहे, कला आहे, इथे खेळ आहे, इथे डान्स मगाशी चालू होता, इथे त्यांनी सायन्सचे प्रयोग ठेवले आहेत. आपले जे ट्रॅफिकचे नियम आहेत ते सुद्धा त्यांनी सुरुवातीला सांगून म्हणजे त्यांनी एक सेटअप उभा केला आहे. तो खूप छान उपक्रम आहे आणि त्यात आम्हाला स्वामिनी महिला मंडळाला त्यांना मदत करायला मिळाली, ह्याच्याबद्दल आम्ही खरोखर आभारी आहोत की खूप छान उपक्रम केला आहे. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं खूप सुंदर असा उपक्रम जो आहे तो कशिश पार्कच्या या सुंदर अशा नानासाहेब धर्माधिकारी उद्यानामध्ये सुरू असताना आपल्याला पाहायला मिळते आणि मोठ्या प्रमाणात पालकांचीही उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते. हसती मुले जिथे या कार्यक्रमाचं आयोजन, या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण बघू शकतो खेळणी, गाणी, गोष्टी, चित्रकला, हस्तकला अशा विविध कृतीतून आपण बघू शकतो हा नाविन्यपूर्ण उपक्रम जो आहे तो या ठिकाणी राबविण्यात आलेला आहे. आणि आपण बघू शकतो ही मुलं या ठिकाणी त्यांची संपूर्ण ही कलाकृती या ठिकाणी सादर करतायत. त्यांच्या बौद्धिक विकासासाठी आपण बघू शकतो हा सुंदर असा उपक्रम राबविण्यात आलेला आहे. मुलांनी या सुंदर अशा उपक्रमात सहभाग घेतला. पताके आपण बघू शकतो खूप सुंदर सुंदर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि हा सोहळा, हा उपक्रम या ठिकाणी राबविण्यात येतो. अतुल सर, सुंदर असा हा उपक्रम आहे, काय सांगाल या उपक्रमाविषयी एकंदरीत?
आमची शाळा नेहमीच असे वेगवेगळे उपक्रम चालू असतात आणि आम्हाला खूप आनंद वाटतो की काही असेल तरी आम्ही दोघेही, मी आणि माझी बायको, नेहमी मॅनेज करतो यायचं, कारण ह्या उपक्रमांमुळेच आम्हाला सुद्धा कळतं की मुलाची प्रगती किती आहे, शाळा त्यांच्यात किती रस घेते हे पण आम्हाला कळतं आणि सर्वांगीण प्रगतीसाठी अतिशय उत्तम अशी शाळा आहे.
मराठी शिक्षण, मातृभाषा शिक्षण आजच्या काळात खूप गरजेचं आहे. आपण आपल्या पाल्यांना मातृभाषेमध्ये शिक्षण देत आहात, काय सांगाल?
आम्ही दोघेही मराठी भाषेतूनच, मातृभाषेतूनच शिकलो आणि जसं आता साहेब म्हणाले की कॉलेजमध्ये गेल्यावर सुद्धा आम्हाला असं कधी वाटलं नाही की आम्ही मागे पडलो की मराठी माध्यमातून आलो त्यामुळे. तर त्यामुळे आम्ही असाच निर्णय घेतला होता की आम्हाला सुद्धा बराच आधी लोकांनी विचारलं की अरे हे काय मराठी माध्यमातून शिकवतो, म्हटलं आमचा हाच निर्णय आणि आम्ही असं, आणि आत्तापर्यंत आम्हाला अजिबातच कुठलाही रिग्रेट होत नाही त्याचा. अतिशय आम्ही चांगल्या पद्धतीने शाळा करते.
उलट बाहेर बघितल्यावर आम्हाला असं वाटतं की आम्ही हा निर्णय अगदी योग्य घेतलेला आहे की आम्ही मातृभाषेतनंच शिकवतोय. आणि ताई जे काही हे खेळ बनवतात ते इतकं विलक्षण त्याच्यामध्ये डिटेलिंग असतं, इतकं सुंदर बनवतात की मुलांनाही समजायला सोपं असतं आणि आम्हालाही कळतं आमचं मूल शाळेत काय करतंय, त्याची प्रगती किती आहे. आणि परीक्षा अशा नसतात, आम्ही खेळातूनच शिकतो. हे खूप छान आहे सरस्वती शाळेविषयी.
नक्कीच आपण पाहिलं खूप सुंदर आणि हा आगळा वेगळा उपक्रम आहे. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण बघू शकतो हा उपक्रम राबविण्यात आलेला आहे आणि स्वतः नम्रता भोसले जाधव मॅडम, माजी नगरसेविका, या उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि त्या देखील या ठिकाणी आपण बघू शकतो त्या चिमुकलीसोबत इथे चित्र रेखाटताना आपल्याला पाहायला मिळतात. खूप सुंदर असा हा उपक्रम, चिमुकल्यांची उपस्थिती आपल्याला मोठ्या प्रमाणात येथे पाहायला मिळते आणि मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण बघू शकतो हे विविध उपक्रम जे आहेत ते राबविले गेलेले आहेत. अगदी खेळण्यातूनही त्यांना सगळ्या गोष्टी समजाव्यात यासाठी आपण बघू शकतो आज बालदिनाच्या दिवशी हस्ती मुले जिथे या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सरस्वती मंदिर ट्रस्ट पूर्व प्राथमिक विभाग ठाणे व स्वामिनी महिला मंडळ कशिश पार्क यांच्या सहकार्याने बालदिनानिमित्त खास 3 ते 10 वर्ष वयोगटातील मुलांसाठी हस्ती मुले जिथे या सुंदर अशा उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. महत्वाचं म्हणजे या संपूर्ण उपक्रमासाठी आपण बघू शकतो खूप सुंदर सुंदर या ठिकाणी ही सगळी कलाकृती करण्यात आलेली आहे. या संपूर्ण उपक्रमासाठी आपण बघू शकतो शिवसेनेचे माजी नगरसेवक विकास रेपाळे असतील, शिवसेनेच्या माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव असतील, यांचं विशेष सहकार्य लाभलेलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे आपण बघू शकतो समोरच्या दृश्यांमध्ये वाहतूक विभागाचे जे महत्वपूर्ण नियम आहेत ते देखील या ठिकाणी लहान लहान चिमुकल्यांना सांगितले जातात. अगदी लहानपणापासूनच त्यांच्या बालबुद्धीमध्ये हे सगळे नियम साठवले जावेत, हे सर्व नियमांची त्यांना माहिती व्हावी या अनुषंगाने आपण बघू शकतो हा देखील एक सुंदर असा उपक्रम आपण बघू शकतो कशिश पार्क येथे सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळेल. आपण आणखीन पुढे जाणार आहोत, तिथेही असेच वेगवेगळ्या स्वरूपाचे खेळ या ठिकाणी रंगताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि वाहतूक नियम आजच्या नव्या पिढीला कळणं अगदी लहानपणापासूनच तितकं महत्वाचं आहे आणि हेच नियम त्यांच्यापर्यंत आपण बघू शकतो पोहोचण्यासाठी हा सुंदर असा उपक्रम जो आहे तो राबविण्यात आलेला आहे. आणि या लहान लहान चिमुकल्यांसोबत आपण बघू शकतो शिवसेनेच्या माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव मॅडम या देखील सहभागी झालेल्या आहेत. त्यांच्या माध्यमातूनही आपण बघू शकतो या उपक्रमामध्ये सहभाग घेण्यात आलेला आहे. खूप सुंदर आणि आगळा वेगळा हा उपक्रम, आगळी वेगळी ही संकल्पना जी आहे ती म्हणावी लागेल. आणि ठाण्यातील कशिश पार्क येथे हा संपूर्ण उपक्रम जो आहे तो राबविण्यात येतोय. आज बाल दिवस आहे आणि या बाल दिनाचे औचित्य साधून ही खूप सुंदर अशी आगळी वेगळी संकल्पना जी आहे ती राबविण्यात येत आहे. कशिश पार्क येथे मोठ्या प्रमाणात हे लहान लहान चिमुकले तिथे सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती आणि त्यांच्या जयंतीचा हा दिवस जो आहे तो संपूर्ण देशभरात बालदिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. आणि या बालदिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमामध्ये आपण बघू शकतो ही सुंदर अशी संपूर्ण कलाकृती कशिश पार्क येथे करण्यात आलेली आहे.
खेळातून मुलांची प्रगती व्हावी या उद्देशाने आपण बघू शकतो
तन्मयची आई, तन्मय माझ्याजवळ आहे आणि छान खेळतोय.
हे सगळे लहान लहान चिमुकले या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळते.
दोन्हीकडे इकडे वॉचमन पण काका आहेत, तेही मुलांवर लक्ष ठेवलंय, पण तरी सुद्धा पालकांनी आपल्या मुलांचा हात सोडू नका आणि घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका.
सरस्वती मंदिर ट्रस्ट पूर्व प्राथमिक विभाग ठाणे व स्वामिनी महिला मंडळ कशिश पार्क यांच्या सहकार्याने बाल दिनानिमित्त आज आपण पाहू शकतो खास 3 ते 10 वर्ष वयोगटातील मुलांसाठी हस्ती मुले जिथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सुंदर अशा कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात
सविता मावशी गेटशी उभी आहे आणि या बाजूला वॉचमन काका आहे, मध्येच मुलं खेळणार आहेत. जे पालक काही खाऊ आणि द्यायला सुरुवात केली असेल तर ते घेऊन मग बाहेर पडता येईल.
सरस्वती विद्या मंदिर ट्रस्टमध्ये शिकणारे विद्यार्थी असतील, कशिश पार्क परिसरातील विद्यार्थी असतील यांनी सहभाग घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
आपल्या आपल्या ताईला जरा किंवा इकडे कोणाला आम्हाला सांगा आणि बाहेर पडा, आम्ही इकडे उभे आहोत.
आणि या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे माजी नगरसेवक विकास रेपाळे आणि माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांचं महत्त्वाचं असं योगदान लाभलेलं आहे. आपण इथेही बघू शकतो सुंदर सुंदर पताका करण्यात आलेला आहे. अगदी प्रवेशद्वारापासूनच संपूर्ण आकर्षक अशी पताकांची ही माळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि पालकही विद्यार्थ्यांसोबत या सुंदर अशा उपक्रमामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
कृपया जरी स्नॅक्स मिळाले तरी कचरा करू नको आपण,
ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.
कोणीही कचरा करू नका.
ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.